अकोला जिल्ह्यात दिव्यांग बांधवांच्या हक्काबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उभा राहिला आहे. शहरातील समाजसेवक सय्यद नूर सय्यद अली यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तस्लीमदार सोंध यांना एक निवेदन सादर करून दिव्यांगांच्या प्रलंबित मानधनाविषयी लक्ष वेधले आहे. निवेदनात म्हटले आहे की दिव्यांग बांधवांना दरमहा दोन हजार पाचशे रुपयांचे मानधन मंजूर असताना त्यांना केवळ पंधराशे रुपयेच दिले जात आहे. तसेच काही दिव्यांगांना तर हजार रुपयावरच समाधान मानावं लागत आहे, जे अत्यंत अन्यायकारक आहे. शासनाने मंजूर केलेली संपूर्ण रक्कम दिव्यांगाच्या हाती पोहोचली पाहिजे, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. सय्यद नूर सय्यद अली यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की दिव्यांग बांधवांच्या हक्कावर अन्याय होत असेल तर त्यांच्या विरुद्ध आंदोलन उभारण्यात येईल, तसेच संबंधित अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करण्यात यावी, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. या निवेदनामुळे अकोला जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांमध्ये नवीन आशा निर्माण झाली आहे. अनेक वर्षापासून अपुरे मानधन मिळत असल्याने त्रस्त दिव्यांग आता प्रशासनाकडून योग्य तो न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करत आहे. अकोला शहरातील समाजसेवक सय्यद नूर सय्यद अली यांच्या या पुढाकाराचं सर्व स्तरावरून स्वागत होत असून दिव्यांगांच्या प्रश्नाकडे प्रशासनाने गांभीर्याने पाहण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.
तहसील कार्यालय इथे जमा झालो होतो. आमचे सय्यद नूर जे रुग्णसेवक आहेत त्यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व दिव्यांग इथे जमा झालो आहे. विषय होता दिव्यांगांच्या ज्या पगार आहेत ते पंचवीसशे रुपये झाली तरी बहुसंख्य दिव्यांगांना पंधराशे रुपये आलेले आहेत. हे चुकी कोणाची, कोणत्या अधिकारीची चुकी आहे? ही चुकी मानायला तयार नाही आहे, कारण की त्यांनी त्या कॅटेगरीमध्ये त्या प्रकारच टाकलेला नाही आहे की कोणता दिव्यांग आहे, कोणता विधवा आहे, कोणी कर्करोगी आहे, कोणी दुर्धर आजारवाला आहे. त्या अनुषंगाने त्या दिव्यांगाला पंधराशे रुपये आलेले आहेत. त्याच्यानंतर दिव्यांगांच्या जे केसेस असतात ते आंदोलनच्या मार्फत आम्ही इथे जमा केले होते गेल्या तीन महिने अगोदर. आज रोजी देखील त्या दिव्यांगांचे अर्ज तपासल्या गेलेले नाही, त्या दिव्यांगांची डीव्हीडी झालेली नाही, ते अर्ज तसेच तसे पडलेले त्यांच्या टेबलवर, जे के जे के तहसीलदार साहेबांचा आदेश होता त्या आदेशाला ते फेटाळून अजून रोजी त्यांनी ते काम केलेलं नाही. त्यामध्ये काही असे गंभीर दिव्यांग आहेत तर त्यांची परिस्थिती दिवसेंदिवस हलाखीची चाललेली आहे. त्यामध्ये काही दिव्यांगाला जर कमी जास्त झाला तर ते एक आशेवर बसलेले का माझा एक पगार आला पाहिजे, त्या एक पगार टाकण्याचंही काम हे अधिकारी करू शकत नाही. हे आमचा रोष होता. आज आम्ही एकदम खूप विनम्रतेने आंदोलन केला, निवेदन दिलंय. येत्या काळात जर दिव्यांगांच्या वेदनाशी खेळणारा कोणता जर अधिकारी सापडला तर त्या अधिकारीला इथे खुर्ची सह लटकवण्याचा काम prahar जनशक्ती पक्ष व prahar आपण क्रांती करेल. त्यावर आमच्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हाही दाखल झाला आणि आम्हाला जेलातही टाकला तरी चालेल, पण आम्ही याच्यानंतर आता मागं जाणार नाही. हे आज आम्ही निवेदनद्वारे साहेबांना कळवलेलं आहे. आमची मागणी पूर्ण करा, नाही झाल्यास तर याच्या पण खूप खूप वाईट.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.